Star Marathi daily news.
महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सौभाग्यवती आणि शिवसैनिकांच्या माय माऊली सौ लताताई एकनाथजी शिंदे यांचे श्री क्षेत्र भीमाशंकराच्या पावनभूमीत पुणे म्हाडाचे सभापती माननीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, युवासेना कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर, शिवसेना जिल्हा परिषद गटनेते देविदास दरेकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अजित चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते यांनी सहर्ष स्वागत केले. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर मुख्यमंत्री यांच्या सौभाग्यवती लताताई एकनाथजी शिंदे यांनी भीमाशंकर येथील महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतले आणि विधी आणि अभिषेक केला. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे.
पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.